रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, माझे तुमच्या सोबत काही मतभेद असतील, पण मला जे नेतृत्व आवडलं किंवा आवडतं, कारण त्यांच्यामधला परखडपणा, आक्रमकता, सर्वसमावेशकता, सत्यशोधकपणा हे गुण कोणाकडेच नाहीत. मित्रांनो, काल अमरावतीमध्ये झालेले बाळासाहेब आंबेडकरांचं भाषण हे एक अत्यंत उत्कृष्ट असं भाषण होतं. त्यातील हे दहा मुद्दे तुम्ही पाठ करून ठेवा, तुमचा विजय निश्चित आहे हे लक्षात घ्या. मित्रांनो, पहिला मुद्दा आहे जागा वाटपाचा. महाविकास आघाडीला जर जागा वाटपच अजून ठरवता येत नसेल तर हे मोदी सोबत काय लढणार? balasaheb ambedkar डायरेक्ट मोदींना आव्हान देत आहेत आणि या लढाईमध्ये जागा वाटप करून एकत्रित येणं, लढाईचे मुद्दे ठरवणं आणि ते मुद्दे घेऊन जनतेमध्ये जाणं गरजेचं आहे. परंतु जर हे झालं नाही तर अठ्ठेचाळीस जागा लढवण्याचा संकल्प बाळासाहेबांनी केलेला आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेशी संबंधित आहे. जे लोक मोदींना आव्हान देण्याचा प्रयत्न करतात, जाब विचारतात, त्यांना E D, C B I, F I R वगैरे भानगडीत अडकवण्यात येत आहे. अर्थातच या नेत्यांनी भ्रष्टाचार केलेला असतो, पण तोच भ्रष्टाचार भाजपच्या नेत्यांनी केला तर पुण्य आणि विरोधी पक्षाने केला तर पाप. यापासून या पक्षांना वाचवण्याची हमी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेली आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा आहे मोदींच्या विदेश नीतीवर हल्ला. हा तिसरा मुद्दा आहे. काँग्रेस किंवा कोणताच पक्ष असा हल्ला करत नाही, अशा शेलक्या शब्दामध्ये त्यांनी मोदींच्या विदेश नीतीवर हल्ला केलेला आहे. यावरून प्रकाश आंबेडकर साहेबांचा आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास लक्षात येतो. मालदीव सारखं छोटं राष्ट्र मोदींना धमकी देत असेल आणि मोदींची छप्पन इंची छाती जर घाबरत असेल तर बाळासाहेब यांना भित्रा म्हणून किंवा घोचू मोदी म्हणून डायरेक्ट शाब्दिक हल्ला करत आहेत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असा हल्ला करण्याची हिंमत कोणत्याच पक्षात नाही. मित्रांनो, चौथा मुद्दा आहे संविधान विरुद्ध मनुस्मृती. भाजप किंवा आर एस एस हे मनुस्मृती आणि वर्णव्यवस्थेचे समर्थक आहेत. मोदींचा मूर्तीला स्पर्शही येथील शंकराचार्यांना मान्य नाही, तरी सुद्धा मोदी तीच मनुवादी व्यवस्था बळकट करण्याचं काम करत आहेत. या माध्यमातून संविधान संपवण्याचा घाट सुरू आहे. ईव्हीएम असेल की अन्य माध्यमातून त्यांनी अगोदर संविधान संपवलेलं आहे व परत भाजप सरकार जर आलं तर त्यावर शिक्कामोर्तब होणार आहे हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, पाचवा मुद्दा आहे शेतकरी. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतकरी राब राब राबून त्याचं आयुष्य याच मातीमध्ये संपवत आहे, तरी त्याला सुखाचे दिवस येत नाहीत आणि याला कारणीभूत सरकारचं धोरण आहे. ते धोरण आम्ही सत्ता आल्यानंतर बदलणार आणि शेतकरी विरोधी संचालकांना जेलमध्ये पाठवू, ही रोखठोक भूमिका माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी घेतलेली आहे. आता तुमचं काम आहे प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवा. मित्रांनो, सहावा मुद्दा आहे बेरोजगारी आणि कंत्राटी भरती. कंत्राटी भरती म्हणजे नवीन गुलामगिरी. शिकून सवरून किमान सरकारी नोकरी लागेल तेवढं तरी एकमेव साधन गोरगरीब जनतेकडे उपलब्ध आहे, पण ते सुद्धा हिरावून घेण्याचं पाप हे सरकार करत आहे. याविरुद्ध सर्व तरुणांनी वंचितला साथ द्यावी, हा महत्त्वपूर्ण संदेश सगळीकडे पोहोचवण्याचं काम करा. मित्रांनो, सातवा मुद्दा आहे शाळांचं खाजगीकरण. मित्रांनो, गोरगरीब शेतकरी, मजूर, कामगार यांचं सगळं उत्पन्न मुलांच्या शिक्षणावर खर्च होत आहे. सरकारी शाळा बंद आणि खाजगी सुरू, भरमसाठ फीस याने पालकाचं कंबरडं मोडत आहे. याला रोखण्याचं काम काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी करणार नाही. हे काम केवळ वंचित बहुजन आघाडीच करू शकते. हा संदेश तुम्हाला लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. मित्रांनो, आठवा मुद्दा आहे मराठा आरक्षण कसं टिकेल असा अहवाल शासन का तयार करत नाही याचा असा खडा सवाल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केला आहे. ओबीसीचं ताट वेगळं ठेवून मराठ्यांनाही आरक्षण कसा देता येईल हे त्यांनी आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मित्रांनो, नववा आणि अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे, अगदी प्रत्येकाच्या काळजाला हात घालणारा विषय, आणि तो म्हणजे शासन हे माणसाला मदत करणारं असलं पाहिजे. हा लोकशाहीचा गाभाच एका वाक्यात त्यांनी मांडलेला आहे. जात पात पंथ या पलीकडे जाऊन प्रत्येकाचा माणूस म्हणून विचार केला पाहिजे. मनुस्मृती विरुद्ध मानवतावाद असं या लढाईचं स्वरूप आहे. त्यामुळे मानवतावादी सरकार आल्यानंतर ते माणसाला मदत करणारच असेल हे लक्षात घ्या. आणि दहावा मुद्दा आहे अत्यंत महत्त्वाचा आणि माझ्या आवडीचा, परंतु तुमच्यावर माझा हा आरोप खरा ठरवणारा मुद्दा आहे. बाळासाहेबांनी तुम्हाला एक्कावन्न टक्के मताचं टार्गेट दिलं आहे. मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, वंचितच्या प्रत्येक मतदाराने जर ठरवलं तर पस्तीस ते चाळीस टक्के मतदान सहज भेटू शकतं. पण आज तर माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक्कावन्न टक्के मतदानाचं टार्गेट दिलं आहे.
सहा ते सात टक्के मतदानापासून एक्कावन्न टक्के मतापर्यंतचा गॅप भरून काढण्याची जिम्मेदारी आता तुमची आहे. आता तयार राहा, नाहीतर सर्व जिम्मेदारी तुमची आहे हे लक्षात घ्या. आपली जिम्मेदारी ओळखा आणि कामाला लागा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.